Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनाने काही गडबडीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणली, परंतु आता या योजनेचा अतिरिक्त भार शासनाच्या तिजोरीवर पडत असल्याची ओरड होत आहे. या योजनेतील लाभार्थी कमी करण्यासाठी शासन विविध उपाय करत आहे. त्यामुळे 65 वर्षांवरील आणि एका परिवारातील दोनपेक्षा जास्त लाभार्थींचा लाभ बंद करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील या दोन्ही अटीत बसणारे एकूण 51,430 लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरता थांबविण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी अमोल डिघोळे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यात एकूण 6 लाख 11 लाभार्थी आहेत. राज्य शासनाच्या निर्देशानुसार एका कुटुंबातील फक्त दोन महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच लाभार्थी महिलांचे वय 21 ते 65 वर्ष असलं पाहिजे. शासनाच्या ही बाब निदर्शनास आली की एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला आणि 65 वर्षांवरील महिला सुद्धा लाभ घेत आहे. या दोन्ही अटींचा भंग करणाऱ्या लाभार्थी महिलांचा शोध घेण्याचे निर्देश राज्य शासनाने महिला व बालविकास विभागाला दिले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त 39,267 लाभार्थी महिला मिळून आल्या आहेत. तसेच 65 वर्षांवरील वय असलेले 12,133 महिला मिळून आल्या आहे. अशा प्रकारे 51,430 लाभार्थी महिलांचे अनुदान थांबविण्यात आले असून याची पडताळणी केली जात आहे.